13 जुलै रोजी पालघर जिल्ह्यात पावसाने जोरदार हजेरी लावली. यामध्ये अनेक नदी नाले ओसंडून वाहत असून रस्त्याला अगदी नदीचे स्वरूप आले होते. तर काही सखल जागेत असलेल्या दुकानात पाणी शिरले, तर रस्त्यावर पाणीच पाणी झाले असल्यामुळे गाडी चालकांनी मुठीत जीव धरून कसरत करत गाड्या पाण्यातून काढल्या. पावसाच्या पाण्याची पातळी वाढली असून रस्त्याला गटार नाही, तसेच अनेक ठिकाणी रस्त्याची लेवल चांगली केलेली नाही. रस्त्याच्या दोन बाजू उंच आहेत व त्यामध्ये दबलेला रस्ता आहे. तर यामुळे ठिकठिकाणी रस्त्याला तलावाचे स्वरूप आलेले असे पाहावयास मिळते. यामुळे गाडी चालकांना पाण्यात गाडी चालवताना कसरत करावी लागत आहे.